नवापूर तालुक्यातील व्यापारी, दुकानदार शेतकऱ्यांना योग्य हमीभाव देत नसलेबाबतचे निवेदन नवापूर तालुक्यातील शेतकरी बांधवांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना दिले आहे. सकाळी अकरा वाजता शेतकरी बांधव तहसील कार्यालयाजवळ एकत्र येऊन निवेदन दिले. त्यांनी निवेदनामध्ये म्हटले आहे की सर्व शेतकरी बांधव नवापूर तालुक्याचे आहेत. नवापूर तालुक्यातील परवानाधारक व काही विना परवानाधारक व्यापारी यांना आपल्या शेतातील शेतमाल हे विक्री करीत असता व सध्या तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचा धान्यांचा माल निघाला आहे व जो तो शेतकरी आपल्या गरजेनुसार थोड्या किंवा जास्त प्रमाणात धान्य विक्री करतात व सदरचे धान्य हे नवापूर शहराच्या आजूबाजूला बसणारे धान्य व्यापारी यांच्याकडे विक्रीसाठी जात असतात. यातील बरेचसे शेतकरी हे अडाणी, अज्ञानी आहेत व त्याचा गैरफायदा धान्य व्यापारी घेत असतात व त्यामध्ये धान्याला ठरलेला भाव न देणे, धान्यामध्ये माप करताना जास्तीचे मोजून घेणे व इतर काहीतरी कारणे दाखवून शेतकऱ्यांची फसवणूक करीत असतात. त्याबाबत पुष्कळ व्यापाऱ्यांना सांगून देखील ते ऐकत नाही व त्यांचा मनमानी कारभार चालूच आहे. आम्ही शेतकरी वर्षभर राबतो, घाम गाळतो व आलेले धान्य हे धान्य व्यापारी यांना विकतो व त्यामध्ये धान्य व्यापारी हे आम्हा शेतकऱ्यांना हमीभाव देत नाही. धान्य मोजताना त्यामध्ये हेराफेरी करणे, पैसे कमी देणे व पैशांसाठी वेळोवेळी चकरा मारण्यास मजबूर करतात. त्यामुळे आम्हा शेतकऱ्यांची आर्थिक लूट हे नवापूर तालुक्यातील धान्य व्यापारी करत आहे. त्यामुळे आमच्या परिसरातील शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे नवापूर तालुक्यातील जेवढे व्यापारी आहेत त्यांचे विरुद्ध तक्रार दिल्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आपसामध्ये तोंडी ठराव करून परिसरातील धान्य व्यापारी, आडत दुकानदार, परवानाधारक व विना परवानाधारक धान्य व्यापारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबतचा ठराव झाल्यानंतर सदरचा तक्रारी अर्ज आपल्याकडे दाखल करीत आहे. तरी आमची शेतकऱ्यांची तक्रार नोंदवून घेण्यात यावी व धान्य दुकानदार यांनी सुरू केलेला काळा बाजार हा पूर्णपणे बंद करण्यात यावा व ज्यांच्याकडे धान्य व्यापाराचा परवाना नसेल त्यांचे विरुद्ध व जे धान्य व्यापारी शेतकऱ्यांची फसवणूक करून लूट करतात त्या सर्वांचे विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी व व्यापारी दुकाने बंद न ठेवल्यास सर्व शेतकरी नवापूर शहरात व परिसरात रास्ता रोको आंदोलन करणार व काही अनुचित प्रकार झाल्यास त्यास पोलीस व प्रशासन जबाबदार राहील, असे निवेदनामध्ये म्हटले आहे. निवेदनावर शेतकरी परेश गावित, नंदवन गावाचे सरपंच सुनील गावित, उपसरपंच सुभाष गावित, हंजी गावित, विजय गावित, बाबूराव गावित, हुर्जी गावित, सुर्जी गावित, प्रभू गावित, संदीप गावित, नरेंद्र गावित, रमेश गावित, अयुब गावित, संतोष कोकणी, हजी गावित, भानुदास गावित, सखाराम गावित सह नानवन, धनराट, जामतलाव, मोरथुवा ह्या गावाची शेतकरी बांधवाचा सह्या आहेत.
शेतकरी बांधव, आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे की शेतीमालाला हमीभाव भेटत नसल्याने शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे आणि तसंच शेतीमालाला पूर्णपणे कुठेतरी कारणं दाखवून मशीनमध्ये अ, धान्य टाकून तिथं कमी भावाने विक्री करत अ- असताना शेतकऱ्याला हे परवडत नसल्यामुळे आम्ही सर्व श- अ, शेतकरी बांधव आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलो आहे. जर या निवेदनानुसार आम्हाला श- अ, हमीभाव भेटला नाही तर आम्ही पुढच्या काळात रास्ता रोको आंदोलन करू. जर तिथं काही अनि अनिश्चित प्रकार घडला तर सर्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील. धन्यवाद.